सद्यस्थितीत महाराष्ट्रात सामाजिक तेढ निर्माण होऊन दंगलसदृश वातावरण आहे. नागपूर तर पेटलेलं असून या पार्श्वभूमीवर सरकारनं पोलीस यंत्रणेला सज्ज राहण्याचे आदेश दिलेत. सणासुदीचे दिवस असताना समाज समाजात अशी दरी वाढणं हे उचित नाही, पण वातावरण पूर्वपदावर यावं यासाठी पोलीस दलाचे प्रयत्न आहेत. नाशिक शहरात जुने नाशिक भागात ऐतिहासिक रहाडी असून रंगपंचमीला त्या खुल्या करू नयेत अशी खबरदारी पोलिसांनी घेतली होती. या परिसरात मिश्र वस्ती असल्यानं वरील निर्णय घेण्यात आला होता. मात्र रहाड रंगपंचमी उत्सव समितीचे पदाधिकारी आणि ठाकरे गटाच्या स्थानिक नेत्यांनी आयुक्त संदीप कर्णिक यांची भेट घेऊन रहाड खुली करण्याची परवानगी मागितली. तेव्हा चहूबाजूंनी चर्चा होऊन आयुक्तांनी रहाड रंगपंचमीला परवानगी दिली. शिवसेना नेते सुनील बागुल यांनी याबद्दल पोलीस दलाचे आभार मानले.
नाशिक शहरामध्ये रंगपंचमी साजरी करायची पेशवेकालीन परंपरा आहे आणि ह्यामध्ये रहाड म्हणजे हौद पाण्याने भरले जातात आणि रंगीत पाण्याने रंगपंचमी साजरी केली जाते. तर हे दरवर्षीचा हा उत्सव आहे. अतिशय उत्साहात नाशिक शहर हा उत्सव साजरा करतो आणि त्यासाठी नाशिक पोलीस पूर्णपणे सज्ज आहेत. मागच्या काही दिवसात जे काही घटना घडलेल्या आहेत त्या पार्श्वभूमीवर पण नाशिक शहरामध्ये अलर्ट करण्यात आलेला आहे आणि जे सर्व आमचे फोर्सेस आहेत, पोलीस स्टेशन लेवलचे फोर्सेस, पेट्रोलिंग मोबाईल्स, नंतर S R P state reserve police आमच्यासाठी आलेला आहे, होमगार्ड्स आमच्यासाठी तैनात केलेले आहेत. त्याचबरोबर नाशिक शहरी पर पोलीस कमिशनरेट जे आहे त्याचे सतरा स्ट्रायकिंग फोर्सेस हे आजपासून हे शहरामध्ये तैनात होणार आहेत. त्यामुळे नाशिक पोलीस रहाड आणि येणारा पूर्ण महिना या सर्व सण उत्सवांसाठी पूर्णपणे सज्ज आहे.
जुनं नाशिक छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी पेशवेकालीन रहाड सापडली आहे आणि ती रहाड या संदर्भामध्ये तिथले नंदू कहार, त्यांचा मुलगा यांनी साधारण वीस दिवसापूर्वी आयुक्त साहेबांना त्याबद्दल निवेदन दिलेलं होतं. काही लोकांच्या म्हणण्यानुसार तिथं हिंदू मुस्लिमची दंगल किंवा मुस्लिम समाज जास्ती असल्यामुळे त्या परवानगी देऊ नये, पण शिवसेनेच्या वतीने जुन्या नाशकातले सर्व हिंदू मुसलमान सर्व एकत्र आले आणि सगळ्यांच्या वतीने आयुक्त साहेबांना आता निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की ही पेशवेकालीन राहाड आहे, याच्यामध्ये आत्तापर्यंत सर्व समाजाच्या लोकांनी या राहाडीचा उपयोग केला आहे रंगपंचमी निमित्त, तर त्याला परत परवानगी देण्यात यावी. आणि आयुक्त साहेबांनी ही गोष्ट मान्य केली आणि त्याचं उद्घाटन किंवा पूजेसाठी माननीय आयुक्त साहेब तिथे येणार आहे आणि आमचं निवेदन स्वीकारून आम्हाला मान्यता द्या.
पण आधी
सूचना म्हणजे आता जे महाराष्ट्रामध्ये वातावरण खराब आहे त्याच्यामुळं तिथे तो जरा व्यवस्थित सांभाळून घ्या आणि समजून उमजून घ्या.
आधी परवानगी दिली होती का?
सुरुवातीला परवानगी दिली होती, पण जे नागपूर या परिसरामध्ये जे दंगलीचं प्रकरण झालं त्याच्यामुळे ती परत थांबवली होती. आता सर्वांनी विनंती केल्यामुळे ती परत देण्यात आली.
तब्बल साठ वर्षानंतर जुने नाशिकमधील हा रहाड पुन्हा खुला होणार आहे. या प्रसंगी विनायक पांडे, दत्ता गायकवाड उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.